नमस्कार, माझं नाव समीहन धर्माधिकारी. मी योगासनं शिकतो आणि योगासनं शिकवतो. आपण आपण बघितलंय की योगासनाच्या खूप वेगवेगळ्या पद्धती असतात, तर त्यातलं मी अयंगारांची पद्धत शिकतो आणि अयंगारांचीच पद्धत शिकवतो. आता अयंगारांची पद्धत म्हणजे काय, तर अयंगारांच्या पद्धतीत शरीराची थोडी अलाइनमेंट कशी असावी, एका आसनाचा जास्तीत जास्त उपयोग प्रत्येकाला कसा व्हावा, ते आसन ॲक्सेसिबल कसं व्हावं प्रत्येकासाठी, ह्याचा खूप विचार केलेला आहे बी के एस अयंगार यांनी. बी के एस अयंगारांचं थोडंसं तुम्हाला बॅकग्राऊंड द्यायची झाली तर बी के एस अयंगार म्हणजे बेल्लूर कृष्णमाचार्य सुंदरराज अयंगार. त्यांचं नाव सुंदरराज, कृष्णमाचार्य हे त्यांच्या गुरूंचं नाव आणि बेल्लूर हे त्यांच्या गावाचं नाव. ते बेल्लूरमधून मैसूरला गेले त्यांच्या गुरूंकडे शिकायला. त्यांच्या गुरूंनी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी जेव्हा मराठी येत नव्हतं आणि हे एकोणीसशे अडतीसचा काळ, तेव्हा त्यांना पुण्याला पाठवलं डायरेक्ट की जा आता शिकव तिकडे. तेव्हा प्रचंड हालातीच्या परिस्थितीत राहून त्यांनी रस्त्यावरती योगासनांचे प्रयोग करून दाखवून पैसे मिळवले, पाणी पिऊन पोट भरून दिवस काढले आणि त्याच्यातून आत्ता जो अयंगार योगाचा अख्खा एवढा मोठं वटवृक्ष उभा केला झालाय तो आहे, तो आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. मॉडेल कॉलनीमध्ये आमचं ओरिजिनल इन्स्टिट्यूट आहे, तिथेच ते राहायचे. त्यांची आता नात ते सगळं सांभाळते, ती आता तिथली हेड टीचर म्हणता येईल आपल्याला. म्हणजे आम्ही जिच्याकडून सगळं शिकतो ती त्यांची नात अभिजाता अयंगार. आत्ता आपण एक स्वागत नावाचा बंगला आहे, तिथे स्वयोग नावाचा एक योग स्टुडिओ आहे, तिथे आहोत. हा ह्या योग स्टुडिओमध्ये मी शिकायला सुरू केलं. हा आपण योग स्टुडिओ परत अयंगारांच्याच पद्धतीत शिकवतो. माझ्या टीचर, माझ्या गुरूंचं नाव विभा काळे, त्यांचा हा स्टुडिओ आहे. मी इथे त्यांना थेरपी बॅचला मदत आणि लहान मुलांचा क्लास, एक रेग्युलर क्लास आणि एक तरुणांसाठी एक क्लास करतो. तर आता आज आपण अयंगारांच्या पद्धतीने की वेगवेगळी आसनं कशी केली जातात, साधी आसनं तीच असतात, त्रिकोणासन असतं, वृक्षासन असतं, तीच आसनं असतात, फक्त ती थोडी वेगळी कशी असतात हे आपण आजपासून बघणार आहोत. आपण हे दुसरं आसन पार्श्वकोनासन आज बघणार आहोत. त्याच्या आधी तुम्हाला जर त्रिकोणासन बघायचं असेल, ज्याचा उपयोग पायात ताकद वाढवायला, पाठीचे पाठीचं दुखणं घालवायला, हातांमध्ये ताकद आणायला किंवा ऍसिडिटीवर थोडा कंट्रोल ठेवण्यासाठी ते जे आसन उपयुक्त आहे त्रिकोणासन, ते बघायचं असल्यास इकडे आय बटनवर क्लिक करा. आता आपण जे बघणार आहोत ते पार्श्वकोनासन. पार्श्व म्हणजे बाजूला आणि कोन म्हणजे परत अँगल. ओके, सो परत सुरू करताना पायात अंतर घ्यायचं, परत मगाचसारखं आधीसारखं बघायचं त्रिकोणासन सारखं की पावलं पॅरलल आहेत ना. पावलं पॅरलल असली की परत डाव्या पायाचं पाऊल चवडे उचलायचे, टाचेवर पूर्ण पाय बाहेर फिरवायचा आणि खाली ठेवायचा. आता ह्याच्यानंतर हात खांद्याच्या रेषेत पसरवून कोपरं सरळ ठेवायची. बघायचं हातांकडे एकदा की ते वर नाही येत ना, खाली नाही येत ना, ते एकदा करेक्ट असले की परत स्टडी व्हायचं. त्याच्यानंतर हा जो डावा गुडघा आहे हा वाकायला लागतो. हा बरोबर काटकोनात वाकायचा, म्हणजे मांडी जमिनीला पॅरलल असते आणि शिन जमिनीला परपेंडिक्युलर असते. इथून त्रिकोणासन सारखंच कमरेतून वाकायचं, हात स्ट्रेच करत करत जेवढा ताणता येईल तेवढा ताणत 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 खाली जायचं. शेवटी तो पायाच्या मागे जमिनीवर जातो आणि उजवा हात कानावर येतो. पार्श्वकोनासन. वर येताना पहिले कमरेतून वर यायचं, मग गुडघा सरळ करायचा, मग चवडे उचलून पाऊल आत घ्यायचं. पावलं पॅरलल झाली की हळूहळू अंतर कमी करायचं, रिलॅक्स व्हायचं. ह्या आसनाचे फायदे असे आहेत की आता त्रिकोणासनपेक्षा ह्याच्यात एक मागचा पाय जास्त ताणला जातो, त्यामुळे त्याच्या त्याच्यामध्ये इनर थाय, इनर नी तसंच काफ मसलची आतली बाजू ह्या सगळ्यांना जास्त एक्सटेन्शन मिळतं, ग्रॉइनला ओपनिंग येतं. तसंच जेव्हा आपला हात कानावर जातो तेव्हा सबंध साईड ऑफ the trunk म्हणजे कंबर, इथे साईडचे रिब केज, काखेची साईडची बाजू, हा जो लॅटिस्मस डॉर्सी नावाचा जो मसल असतो तो पूर्ण एक्सटेंड व्हायला मदत होते. हे एवढं एक्सटेन्शन आपल्याला हल्ली आपल्या दिवसभरात मिळत नाही, त्यामुळे हे एक्सटेन्शन येणं गरजेचं असतं. हे जेवढे एक्सटेन्शन येत राहतील तेवढे पॅरास्पायनल मसल्स सॉफ्ट होत राहतात, तेवढे ते मोकळे होत राहतात, त्याच्यानी परत पाठीचं दुखणं सोडवायला मदत होते. हे जे आपण आता एक गुडघा वाकून त्या बाजूला वाकलो त्याच्यानी कमरेमध्ये मोबिलिटी यायला मदत होते. ज्यांच्या हिप स्टिफ असतात, परत आपण जेव्हा दिवसभर बसून काम करतो किंवा दिवसभर फक्त उभं राहून काम करतो, ज्या कामाच्या स्वरूपात मोबिलिटी कमी असते तिथे हळूहळू स्टिफनेस डेव्हलप होतो. जेव्हा स्टिफनेस डेव्हलप होतो कोणावरती त्याचा कसा इफेक्ट होईल सांगता येत नाही. काही लोकांचं फक्त स्टिफनेस येतं, काही लोकांना त्याच्यामुळे मसल पुल पटकन होतो, स्पॅझम पटकन येतो, मसल टेअरची इंजुरीचा चान्स वाढतं, लिगामेंट टेअर इंजुरीचा चान्स वाढतं. सो कोणाला कुठल्या रूपात कुठे ते बाहेर पडेल आपल्याला सांगता येत नाही. सो बेसिक आपल्याला आपली कंबर मोकळी, जेवढी लहान मुलांची कंबर जशी मोकळी असते तशी आपल्याला ठेवायची असेल तर पार्श्वकोनासनाचा उपयोग होतो. परत जेव्हा आपण एका पायावरती वाकतो, गुडघा वाकून, तेव्हा त्या मांडीला घट्ट ठेवायला लागतं. तेव्हा ती मांडी जेव्हा आपण घट्ट ठेवतो तेव्हा परत त्याला मसल टोनिंग होत असतं. मसल टोनिंग जसं थायला होतं त्याचा इफेक्ट गुडघ्याकडे पसरतो, कमरेकडे पसरतो. त्याच्यामुळे आपलं युरिनरी ट्रॅक्ट रिलेटेड आजार पण कमी व्हायला मदत होते, कारण पाय एकामेकांपासून लांब पसरतात. पाय लांब पसरले की खालच्या भागांमध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढायला मदत होते. जेवढं ब्लड सर्क्युलेशन वाढेल तेवढं कुठल्याही ऑर्गनचं हेल्थ वाढणार आहे. सो आपण जेव्हा पाय पसरतो, आता हेच आसन उजवीकडे करू, पण आता आपण बघूयात ज्यांचा हात खाली जात नाही, स्टिफनेस खूप असेल तर त्यांनी हे असं स्टूल घेता येतं. परत स्टूल घेता येईल किंवा छोटासा एक एक दोन लोड असतील घरी तर ते घेता येतील. तर हे स्टूल ठेवायचं, परत हात खांद्याच्या रेषेत, मी पाय आधीच बाहेर वळवलाय, परत गुडघा वाकवला, स्ट्रेच करून आता स्टूलावर हात ठेवला आणि सो उजवा हात स्टूलावर आलाय, डावा हात कानावर. सो ज्यांना पूर्ण खाली जाता येत नाही त्यांनी असा उपयोग करता येतो. हे स्टूल तुम्ही पुढे ठेवू शकता किंवा हेच स्टूल तुम्ही इथे मागे ठेवू शकता. सो ज्यांना आधीच खूप स्टिफनेस असतो त्यांना हे करणं सोपं असतं. सो आता इथे तुम्हाला बघायला मिळेल की माझे पाय दोन्ही एकामेकांपासून लांब पसरत आहेत, गुडघा परत काटकोनात वाकलाय, पाय पायावरती छान वजन पडत असल्यामुळे अँकलला धर येतो. नाहीतर अँकल कोणाचा जर पटकन मुरगाळत असेल तर त्याचं प्रमाण कमी होतं. ओके, सो परत वर येताना डायरेक्ट वर यायचं नाही हलगर्जीपणा करून, पहिले कमरेतून वर यायचं, मग गुडघा सरळ करायचा, चवडे उचलून टाचेवरती आत वळवायचं पाऊल, मग हात सोडून हळूहळू अंतर कमी करत रिलॅक्स.